नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. सर्व विद्यार्थी मित्रांना दीपावली, दीपावली पाडवा, भाऊबीज सर्वांच्या लाख लाख शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्वाचं म्हणजे नुकतंच काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्स म्हणजेच M S F, M S F ची पाच हजार मुलींची यादी लागली आणि या पाच हजार मुलींची यादी लागल्यानंतर बऱ्याच विद्यार्थी विद्यार्थिनींसमोर प्रश्न पडला की ही म्हणजे ह्या फक्त महिलांची यादी होती, पाच हजार फक्त मुली होत्या, मुलांची यादी नव्हती. मग मुलींसमोर एक प्रश्न पडला की आता आम्ही एमएसएफ जॉईन करावी की नाही करावी, एमएसएफ ला पगार किती असतो, एमएसएफ चा जॉब काय असतो, एमएसएफ ला जॉब लोकेशन काय असतं, एमएसएफ मधून आपल्याला परवडेल की नाही, भरती तर समोर आलेली, भरतीच्या तोंडावरती एमएसएफ मध्ये नाव आलेलं आहे. पण माझं सर्वांना एक विनंती असन, सांगणं असन, येत्या एकोणतीस तीस सॉरी अठ्ठावीस ऑक्टोबर, एकोणतीस ऑक्टोबर, तीस ऑक्टोबर आणि एकतीस ऑक्टोबर या दिवशी आपला कागदपत्र तपासणी आहे मित्रांनो. आणि त्या दिवशी कागदपत्र तपासणी, सर्व विद्यार्थिनींनी कागदपत्र तपासणीसाठी हजर राहा. हा, ज्या विद्यार्थिनींना फायनली करायचंच नाही, जायचं नाहीच आहे, काही होऊ काही झालं तरी मला जायचं नाही, त्या विद्यार्थ्यांनी नाही गेलं तरी चालेल. परंतु जर तर जर तर असणारे जे विद्यार्थी पन्नास टक्के इकडं पन्नास टक्के तिकडं, त्यांनी नक्की त्या ठिकाणी ते कागदपत्र तपासणीसाठी सर्वांनी नक्की न चुकता हजर राहायचे. चार दिवस तुमचे कागदपत्र तपासणी चालणार आहे आणि त्या चार दिवसानंतर त्या कागदपत्र तपासणी झाल्यानंतर त्या चार दिवसानंतर मग पुन्हा एकदा काय होणार मित्रांनो की तुम्हाला बोलवलं जाणार आहे. मात्र अजून मला वाटतं सेव्हन्टी नाईनचीच बॅच गेलेली नाही अजून, ती त्याच बॅचला ट्रेनिंगला नाही पाठवलेलं, त्यामुळे तुम्हाला लगेच ट्रेनिंग किंवा ह्या बाकीच्या गोष्टी नाही. त्यात एमएसएफचं ट्रेनिंग पूर्वी होतं साठ पंचेचाळीस दिवसाचं, आता होईल ते साठ दिवसाचं, दोन महिन्याचं ट्रेनिंग आता एमएसएफ ला होण्याची शक्यता आहे, म्हणण्यापेक्षा होईलच ते मला वाटते, दोन दोन महिन्याचं ट्रेनिंग होईल. आता राहिला प्रश्न एमएसएफ जॉईन करावा की नाही करू. बरेच विद्यार्थी पंचेचाळीस दिवसाचं ट्रेनिंग करून येतात, दहा हजार रुपये काहीतरी स्पेंड करून तेवढं ट्रेनिंग करून येतात. का का बाबा माझा फिटनेस होईल, मला ट्रेनिंग होईल, माझं हे होईल, माझं ते होईल. बऱ्याच मुलींचं असेल किंवा मुलांचं स्वप्न आहे का बाबा मला निदान एमएसएफ ची तरी वर्दी भेटावी द्या, पण ती एमएसएफ ची त्यांना भेटत नाही. म्हणजे इथं गंमत काय, ज्यांना गाव आणि ज्यांना भेटते, ज्यांचे नाव येतात, दोनच मिनिटं आपण जाऊया लगेच, ज्यांचे नाव येतात त्या सर्वांना त्या सर्वांना भेटते. लक्षामध्ये, म्हणजे ज्यांचे नाव येतात त्यांना भेटते, परंतु त्यांना गरज नाही, ते घेत नाही. आणि ज्यांचे नाव येत नाही, ज्यांना वाटतं का बाबा मला निदान एमएसएफ मध्ये तरी माझं नाव आलं पाहिजे, त्यांना भेटत नाही. म्हणजे हे असंच आहे लक्षामध्ये, ह्याच गोष्टीत तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्ही एमएसएफ मध्ये नाव आलेत, ज्यांचे ज्यांचे नाव आलेत तुमचं मनपूर्वक अभिनंदन. आपल्या क्लासेसचे टेस्ट सिरीजचे भरपूर विद्यार्थी याच्यामध्ये का ज्यांचे नाव आलेले आहेत. मात्र मला तुम्हाला नक्की सांगायला आवडेल, एमएसएफ असेल, एस आर पी एफ असेल, सी सीआरपीएफ असेल, पोलीस असेल, बँड्समन असेल, चालक असेल, काही असू द्या, कमी काहीच नाही. मी तुम्हाला आधीच सांगितले, जशी परिस्थिती तशी दिवाळी.
आता आपण म्हणतो हा खूप पैशावाला आहे, हा कोट्याधीश आहे, हा सी आर मध्ये पैसे कमवतो. अरे पण त्याचा कोणतरी आहे का जो हजारो सी आर मध्ये पैसे कमवतो? आपण म्हणतो अरे तो हजारो सी आर मध्ये पैसे कमवतो, अरे पण कोणतरी आहे का तो त्याच्या दहा हजारो सी आर पैसे कमवतो? त्यामुळे आयुष्यामध्ये तुम्ही फक्त समाधान हे तुम्ही मानलं तर समाधान असणार आहे, तुम्ही राहिलात तर योग्य असणार आहे, तुम्ही नाही राहिला तर तुम्हाला माहिती आहे किती किती लोक आज पैसा इतका पैसा आहे पण ते लोक फक्त आनंद शोधतात, ते लोक फक्त शांतता शोधतात, ते लोक फक्त समाधान शोधतात, तरीही त्यांना समाधान भेटत नाही, शांतता भेटत नाही, आनंद भेटत नाही. म्हणजे फायनली फुल टू फायनली तुमचं माइंड, तुमचं मन हेच काही सर्व काही करू शकतं. तुमचा पैसा, तुमच्या बाकीच्या गोष्टी काही करू शकत नाही. पैसा म्हणजे गरजेचा आहे आयुष्यामध्ये, नाही असं नाही. पैसा कसा गरजेचा आहे मी तुम्हाला छोटंसं उदाहरण देतो. म्हणजे तुम्ही केळ खाता, केळ ते केळ आहे, सपोज मी इथं संगमनेरमध्ये मला इथून ते साकूरला केळ न्यायचं म्हणजे मला एक जायला एक तास लागणार आहे, पण मी तिथे गेल्यानंतर केळ खाणार आहे, पण ते कातड खाणार आहे का नाही खाणार, ते मी काढून टाकणार आहे ना, तिथं पण काढून टाकणार आहे ना, ते घरी नेऊन पण काढून टाकणार आहे ना. मग मी इथंच का काढून टाकलं नाही ते, इथंच का काढून टाकलं नाही ते, तिथं नेऊन का काढून टाकलं? मला खायचं होतं का ते? नाही ना. पण मग इथं काढून टाकू शकलो असतो, घेतले केळ चला टाका काढून आणि टाका केळ, नाही. मग ते केळं खाता येणार आहे का आपल्याला? खाणार आहे आपण, पण त्याचं शिखरांसारखं म्हणजे आयुष्य असं डगमगणार आहे, मोडणार आहे आयुष्य. त्यासाठी पैसा महत्वाचा आहे, त्या केळाच्या कातड्यासारखा. हा लक्षामध्ये हा, पण लक्षात ठेवा माझं काय म्हणायचंय की ज्या विद्यार्थिनींना जायचंय, ज्यांना वाटतंय का बुवा आपण इथं जाऊन ठीक राहू शकतो. आता शिर्डीला आमच्या विद्यार्थिनी काही शिर्डीला करतात, ते एम एस एफ शिर्डीला करतात, इथं काही इथं ते याला करतात, ते आपलं समृद्धी महामार्ग, काहींना ड्युट्या त्या पुणे विद्यापीठात भेटतात, काहींना शासकीय कार्यालयात भेटतात, ते आपलं जीएमसी असतात, ते गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, ते रायगडला, उस्मानाबादला, धाराशिवला, नाशिकला, ते जीएमसीला तिथं भेटतात एम एस एफला ड्युट्या. असं नाही का एम एस एफला इथंच, एम एस एफला सगळीकडे ड्युट्या भेटतात आता, पण संपूर्ण महाराष्ट्रभर एम एस एफचं जाळं फिरलेले. हा, मुंबईमध्ये मी हे सांगू शकतो कारण माझे इतके विद्यार्थी एम एस एफचे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये का इतके लोक आता त्याला कमेंट पण करतील का सर एम एस एफला जावा की नाही, एम एस एफला जावा की नाही, एम एस एफला कोणी येऊ नका, एम एस एफ भंगार, एम एस एफला पगार नाही, एम एस एफला यावं नाही, एम एस एफ त्याव नाही. बाळांनो, एम एस एफला जे काही पंधरा सोळा हजार भेटतात तेवढे पण काहींच्या जीवनात नशिबात नाही देऊ महिन्याला. आलं लक्षामध्ये, तेवढे पण महिन्याला काहींच्या नशिबात नाहीत. तुमच्या माहितीसाठी सांगतो. त्यांना ते पण वाटतं का बुवा आपल्याला एम एस एफ जरी भेटलं तर आपण ते पंधरा हजार रुपये मिळवू. असे कैक मुलं आहेत, कैक असे नवरा म्हणजे पती पत्नी दोघंही एम एस एफ मध्ये जॉब करताय. असे कैक विद्यार्थी मित्र, माझे मित्र आहेत काही कैक विद्यार्थी विद्यार्थिनी का जे एम एस एफ मध्ये जॉईन करतात. Most of M S F join असणारे जवळ पन्नास टक्के मुलं तर ओळखतात हारदे सर कोण आहेत म्हणून. म्हणजे बऱ्यापैकी एम एस एफ वाले कॉन्टॅक्ट मध्ये आहे. एम एस एफ ची काय अवस्था झाली तुमच्या माहिती तो जिल्हा अधिकारी जो कलेक्टर होतो ना, कलेक्टरचं डोकं, अरे यार मी उगाच कलेक्टर झालो यार, अख्खा जिल्हा सांभाळायचा, तहसीलदार झालो असतो बरं झालं असतं. तहसीलदार झाला होता, अरे यार मी उगाच तहसीलदार झालो यार, मी मंडलाधिकारी असतो तेवढं सर्कल सांभाळलं असतं. सरकारला वाटतं यार मी उगाच सर्कल झालो यार, मी तलाठी झालो असतो बरं, तेवढं तेवढं एवढा डोक्याला वाईट घे.
मग तलाठ्याला काय वाटायचं, आता कोतवाल झाला असतो आणि कोतवाला काय वाटेल, घरीच राहिलो असतो बरं असतं का? त्याच्यामुळे आयुष्यात तुम्ही राहाल त्या ठिकाणी तुम्ही मानलं तर समाधान आहे, आयुष्यामध्ये समाधान हे मानलं ते तसं समाधान नाही. त्याच्यामुळे ज्यांना ज्यांना वाटतं का योग्य आहे त्यांनी नक्की जॉईन करा, पण जॉईन करा अथवा ना करू, पण कागदपत्र तपासणीला सगळे जाऊन या. तुमच्या पोलीस भरतीच्या पूर्वसंध्येला एकदा कागदपत्र तपासणी केली जाईल. आणि सगळ्यात महत्वाचं जे काही महत्वाच्या सूचना आहेत त्या आपण या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी तुम्ही पाहत असाल सोळा तारखेचं पत्रक होते, म्हणजे मी व्हिडिओ लेट बनवते थोडंसं, मी ॲक्च्युअली हा व्हिडिओ दोन एक दोन दिवसापूर्वीच आधी रेकॉर्ड करून ठेवलेला आहे घरी दिवाळीच्या सुट्टीला येण्यापूर्वी. मी आत्ता तो पब्लिश केला तुमच्यासाठी, कारण का मला माहित होतं अठ्ठावीस तारखेनंतर ते सुरू होते ना, म्हणून. आता महिला सुरक्षा रक्षक कंत्राटी हा शब्द काही कंसात जायला तयार नाही आलं लक्षामध्ये. आता तुम्हाला ज्यांनी बोलवले बा, कुठं बोलवले, उमेदवार दिनांक नाही यादीप्रमाणे सकाळी नऊ वाजता महामंडळाचे निकष पडताळणीसाठी आझाद मैदान पोलीस क्लब येथील प्रेरणा हॉल, आझाद मैदान पोलीस ठाणे, आझाद मैदान पोलीस ठाणे जवळ मुंबई येथे हजर राहावे. दुपारी तीन वाजता नंतर उमेदवारांना प्रवेश दिला नाही कृपया. आझाद मैदानला आहे म्हणजे कुठं काय जायचंय का लांब नाही, डायरेक्टली कल्याणवरून ट्रेनमध्ये बसलात किंवा इकडून जाणारे असतील बाहेरून लॉंगने जाणारे, तुम्ही डायरेक्ट सीएसटी ला उतरायचं, सीएसटी ला उतरायचं, खाली पुलात जायचं, आपलं खाली जायचं वर यायचं, वर आले का आला आझाद मैदान पोलीस चौकी, त्या ठिकाणी कुठं तरी ते असेल तिथं, तिथं जाऊन तुम्ही तेवढं तर कळेल ना तिथं. आता एवढं काय कळायला का आपण थोडंच आहे. त्यानंतर भरती नोंदणी प्रक्रियेसाठी उमेदवारांनी सो खर्चाने यायचंय, तिकडं कुठं रूमला राहा, मित्राच्या घरी राहा, नाही तर याला झोपा, नाही तर चांगलं रूम करून राहा, ते सगळं काही सो खर्चाने यायचंय. भरती नोंदणी प्रक्रिया केंद्रावरती ते जाऊ जाते, नवीन नाही आपल्यासाठी एम एस एफ दरवर्षी. सगळ्यात महत्वाचं काय आहे, उमेदवारांनी दहावी बारावी पाच गुणपत्रिका प्रमाणपत्र, जन्मदाखला, बोनाफाईड प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला, आधार कार्ड, पॅन कार्ड, आदिवासी प्रमाणपत्र, वाहन चालवण्याचा परवाना असेल तर नसेल तरी चालेल, मूळ प्रती सोबत असावेत. तसेच सोबत पोलीस भरती सन दोन हजार एकवीस मध्ये मैदानी व लेखी परीक्षेस हजर राहिल्याबाबतची प्रवेशपत्र कागदपत्राच्या मूळ व छायांकित प्रती सोबत आणाव्यात. सगळ्यात महत्वाचं ते एक ज्यांनी ते हायलाईट केलेले ते फार महत्वाचे त्यांनी सांगितले. तसेच सदर सोबत पोलीस भरती सन दोन हजार एकवीस मध्ये एकवीस मध्ये मैदानी एकवीसचं आहे बरं, एकवीसचं म्हणजे आत्ताच्या मागच्या भरतीचं एक मैदानी व लेखी परीक्षेस हजर राहिल्याबाबतचे प्रवेशपत्र कागदपत्राच्या मूळ व छायांकित प्रतीसोबत आणावे. कळलं काय सांगितलं मी? हा, ते कागदपत्र तुम्हाला लागेल, मग नसलं काय करायचं, नसलं तरी जा, मग नाही मग मी नाही जात असं नाही, नसलं तरी जा, काहीतरी मॅसेज असेल, कात्रण असेल, ऍप्लिकेशन फॉर्म असेल त्यांना दाखवा. आणि जे विद्यार्थी चालकमधून वेटिंगला होते, ज्यांचं चालकमधून नाव आलं नाही इथं, त्यांनी लायसन गरजेचं आहे का, तुमचं चालकमधून नाव आले त्यांनी लायसन ठेवा. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने सगळे तुम्ही सगळेजण जा त्या ठिकाणी. उमेदवारांनी नोंदणी वगैरे पंचेचाळीस दिवस असं असेल, उमेदवारांची नियुक्ती मूलभूत प्रश्न या बघा इथं पंचेचाळीस दिवसाचं तुमचा बी दाखवला, परंतु तो साठ दिवस होण्याची शक्यता आहे महामंडळाने ठरवलेलं वगैरे. त्यानंतर प्रशिक्षण हजरात प्रशिक्षण शुल्क म्हणून सुरक्षा अनामत रक्कम पंधरा हजार भरणा करावी लागेल, त्यापैकी दहा हजार नॉन रिफंडेबल आणि पाच हजार रिफंडेबल असेल. ठीक आहे, चला हे हे सग हे सगळं पाहून घ्या तुम्ही, करू काय करायचं, कधी जायचं काय वगैरे, आणि तुमच्या पद्धतीने तुम्ही ठरवा ते. आलं लक्षामध्ये? फक्त माझं एक सांगणं असेल, एम एस एफ चांगलं आहे का वाईट आहे?
हे ज्याला जॉईन करायचं त्याने स्वतः ठरवायचं आहे, कारण का आगामी भरती तोंडावर आलेली आहे आणि या भरतीच्या पूर्वसंध्येला एम एस एफ जर तुम्ही जॉईन केलं तर ते दोन महिने तुमचे जाण्याची शक्यता आहे आणि तुम्हाला जॉईनिंग तसं पण लगेच भेटणार नाही ते, परंतु ते थोडा डिस्टर्ब होऊ शकतो. मात्र ज्यांची खरंच परिस्थितीचे आवड, कुठंतरी बाहेर कंपनीत काम करायचं आहे, कुठंतरी टेम्पोररी एखादं सेक्युरिटी काम करायचं, कुठं त्यापेक्षा एम एस एफ जॉईन केलं चांगलं आहे. एम एस एफ म्हणजे कसं आहे माहिती आहे का, थोडक्यात कायम विना अनुदानित ज्या आपल्या शाळा असतात, शाळा कधीच बंद नाही पडणार, पण त्या कायम विना अनुदानित राहणार आहे. अशा पद्धतीने एम एस एफ आहे. पण त्या कायम विना अनुदानित शाळा असतात त्यांना सुद्धा नंतर ग्रँट येते, हे लक्षात ठेवा. तो कायम हा शब्द निघून जातो, तिथं विना अनुदानित शब्द, फक्त विना अनुदानित शब्द राहतो आणि नंतर विना पण निघून जातो, फक्त अनुदानित शब्द राहतो. तशा पद्धतीने याचं आहे. महिला जे काही महाराष्ट्र राज्य कंत्राटी आहे त्याच्यात थोडासा अनुदानित पण शब्द येईल आणि नंतर पूर्ण थोडासा विना अनुदानित पण शब्द येईल आणि नंतर पूर्णतः अनुदानित, म्हणजे ते चांगलं पण आहे. त्याच्यामुळे ज्याला ज्याला जॉईन करते नक्की जॉईन करा, ज्याला नाही करायचं त्यांनी नाही केलं तरी चालेल. ओके, ठीक आहे मित्रांनो. आणि नक्की सर्वांनी वेळेत हजर राहा, वेळेत जा. लक्षामध्ये पगार पाणी पंधरा वीस हजार रुपये पगार भेटतो आपल्याला, आपल्या ठिकाणी नोकरी करता येऊ शकते. शिर्डी आसन, तुळजापूर आसन, अशा मोठ्या देवस्थानच्या ठिकाणी नोकरी केली जाते. रेल्वे स्टेशनला नोकरी असते, विद्यापीठाला, मोठमोठे ग्रँटेबल कॉलेजेस जे गव्हर्नमेंटचे त्यांना, म्हणजे महाराष्ट्रात मुंबई सोडून जर दुसरीकडे तुम्ही एम एस एफचा जॉब जर स्वीकारला तर तो बऱ्यापैकी तुम्हाला सांगतो तो प-, परवडेबल आहे मुंबई सोडून, बाकीकडे नाही पण मुंबई सोडून. ओके, ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.